नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ASHA CHI RASOI या चॅनलवरती. आणि मी आता माझ्या घराच्या अंगणात बसलो आहे, बाहेर बसलो आहे. मस्त की थंडीचं वातावरण आहे आणि इथे चूल आहे, ही बघा चूल आहे. आणि या चुलीवरती मस्तपैकी आपण चिकन भाजणार आहोत फॉईल पेपरमध्ये. तुम्हाला आता काय काय घेतलं ते दाखवतो. बाहेर बघा एकदम मस्त थंडी पडलेली आहे आणि एकदम शांतता आहे. मस्तपैकी चुलीवरचं भाजलेलं चिकन आपल्याला बनवायचं आहे. तर मस्तपैकी शेकोटे करूया. खूप थंडी आहे. थंडीवरती जर चुलीवरती काही भाजून खाल्लं नाही तर थंडीची मजा घेतली नाही असं होतं ते. हे बघा, याच्यात चिकन घेतलं आहे, थोडंसं चिकन घेतलं आहे, जास्त नाही घेतलं कारण मी एकटाच आहे. आणि चिकनचे मी तुकडे केले नाहीत, न जसं आहे तसंच ठेवले, फक्त व्यवस्थित धुवून घेतले. आणि बाकीचे मसाले आहेत ना, आता हा मसाला मी घेतला आहे, चिकन मसाला आहे, हळद आहे, जिरा पावडर आहे, धना पावडर आहे, मीठ घेतलं आहे आणि थोडंसं तेल, कारण आपलं जे आपण फॉईल पेपरमध्ये टाकू ना त्याच्यामध्ये ते जरासं चांगलं फ्राय झालं पाहिजे. पानं पडत आहेत झाडांची, कारण आजूबाजूला सगळी झाडं आहेत. एकदम शांतता आहे आणि त्या शांततेमध्ये आपण चिकन पार्टी करणार आहे, Solo chicken party. चला हे सगळे मसाले आहेत ना ते पण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. मीठ वगैरे सगळं टाकलं आहे, चांगलं मॅरिनेट करायचं आहे. आपला मेन मसाला राहिला कांदा लसूण मसाला टाकायचा राहिला जरा, तर मी आता जरा आतमध्ये जाऊन घेऊन येतो. पहिले हे नीट मॅरिनेट करतो. पुन्हा आता थोडंसं तेल टाकूया, तेलाने थोडासा ओलावा येईल त्याला. मसाला टाकला थोडासा याच्यात, कांदा लसूण मसाला, मीठ आहे, जेवढा मसाला आहे ना याच्यामध्ये आपण ते सगळं व्यवस्थित त्याला लावून घेऊ आणि मॅरिनेट करून थोडं पंधरा वीस मिनटं ठेवूया आपण, कारण पंधरा वीस मिनटं आपल्याला चूल पेटवण्यातच जाणार आहे. बाहेर आपण शेकोटी करणार आहे, आपल्याला कोळसा वगैरे जरा तयार करावा लागेल. आता चिकन चांगलं मॅरिनेट झालं आहे आपलं, तर याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया. झाकण नाही ठेवलं ना मांजरे नाहीतर उडवून आपल्या सगळ्या शेकोटीची चिकन पार्टीची वाट लागेल. आता पंधरा ते वीस मिनटं हे असंच आपण मॅरिनेट करून ठेवूया चिकन आणि आपली चूल आपण पेटवून घेऊया. चिकन मॅरिनेट करून ठेवलं, आता आपण फाटी शोधूया. तर इथे आपण आता बारीक सारीक फाटी जमा करू. हे बघा, असे तुकडे पडलेले असतात ना, हे पटकन जळतात. ते आपण आता थोडे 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 जमा करूया आणि आपली शेकोटी पेटवून घेऊ पहिली. तर लांबलचक थोडे असतील, थोडे असे बारीक बारीक असले की पटकन पेट घेतात. तसं आपण आता थोडे थोडे जमा करूया. आता आपला सेटअप करून घेऊ. बापरे, हे चूल गरम आहे. I think सकाळी मी पेटवली होती ना, ते अजूनसुद्धा चालू आहे. हे बघा, पण हे मी सकाळी पेटवले तेव्हापासून ते अजून जळतच आहे. हे काय बारीक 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 पेटलेलं आहेच आहे अजून त्याच्यात. चला, मी आता थोडी बारीक बारीक फाटी जमा करून चूल पेटवून घेतो पहिली. बारीक सारीक लाकडं जमा केलेत मी आता. आता आपण चूल पेटवून घेऊया. चूल नाही, आपली शे शेकोटी पेटवून घेऊया. पेटली शेकोटी, थोडी मोठी करून घेऊया, कारण आपल्याला अजून मोठी लाकडंसुद्धा लावायची आहेत. त्याच्यामुळे ती चांगली पेटणं गरजेचं आहे आणि आपलं चिकन भाजायचं आहे, त्याच्यामुळे शेकोटी तर चांगली पेटायलाच पाहिजे. आता ही मोठी लाकडं आहेत ना, ही व्यवस्थित आपण पेटून देऊया. त्याचा जर कोळसा पडेल ना, तेव्हा आपण फॉईल पेपर काढून जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते पण चूल ह्याच्यावरती शेकोटीवरती ठेवूया. मंडळी, आपली शेकोटी एकदम मस्त पेटली आता. आता ह्याच्यात आपण फॉईल पेपर घेऊया.
आणि हे जे चिकन आहे ना ते आपल्याला या फॉईल पेपरमध्ये ठेवायचं. थोडंसं तेल टाकूया. पुन्हा एकदा जरा मसाला व्यवस्थित मिक्स करायचा आणि हेच आपण चिकन फॉईल पेपरमध्ये ठेवायचं. फॉईल पेपर नीट लावून घ्यायचं आहे, डबल घ्यावा लागेल फॉईल पेपर I think. आपलं चिकन जळणार नाही याची काळजी घ्यायची. डबल फॉईल पेपर लावायला लागला तरी चालेल, डबल लावा. हा फॉईल पेपर असा थंड पडला लगेच. आणि हे चिकन आहे ना आता ह्याच्यावरती ठेवायचं, शेकोटीवरती. शेकोटी बघा किती मस्त पेटले. आणि हे जे चिकन आहे ना ते आपण आता ह्याच्यावरती ठेवूया असं. आता फॉईलमध्ये आपण चिकन ठेवलं आणि ते आता मस्त मोठा जाळ लागलेला आहे त्याच्यामध्ये, मोठ्या जाळमध्ये आपण ते ठेवलेले जेणेकरून चांगलं शिजलं पाहिजे. दहा ते पंधरा मिनटं आता आपण वाट बघूया. मी थोडा मध्ये मध्ये जाळ आहे ना थोडा वाढवत राहतो जेणेकरून आपलं चिकन हे चांगलं शिजलं जाईल. मंडळी त्या बाजूला आपलं शेकोटीवरती चिकन तर शिजत आहे. हे चा चांदो मामा बघा ताऱ्यांनी भरले पूर्ण. आणि तारे ह्याच्यामध्ये दिसणार नाही, माझ्या मोबाईलमध्ये दिसणार नाही, पण चांदोमामांचा एवढा जास्त प्रकाश आहे ना की झाडाच्या मागणंसुद्धा चांदोमामा आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामुळे एकदम कडाक्याची थंडी पडले, ताऱ्यांनी भरलेलं आभाळ आहे आणि मस्त आपली त्या बाजूला शेकोटी चाललेली आहे, ती पण मस्त एकदम मसालेदार चिकन बनते त्याच्यावरती. आपण चिकन फ्राय करत टाकलेलं आहे. अजून काय पाहिजे? काही काय नाही, ते जळायला नाही पाहिजे. मी खरं वर्ण लावतो जरा, जेणेकरून चांगलं शिजेल. आता हे पाच मिनिट ठेवायचं आपल्याला. असं निखाऱ्याच्या आतमध्ये टाकलं आहे फॉईल पेपर. आता आता पंधरा ते वीस मिनटं झालेत, खूप वेळ आपण शिजवले. कागदसुद्धा चांगलाच फुगला आहे, काय माहिती आतमध्ये काय झालं. आपण ताटामध्ये आता काढून काढून घेऊया. शेकोटी आपण अशीच ठेवूया, त्याला काय मी विझवणार नाही, कारण रात्रीचे कुत्री मांजरं ह्याच्या बाजूनच जरा बसतात, त्यांना गरज असते गरमीची, त्यांना सहन होत नाही थंडी. आपण हळूहळू खोलूया, थंडी जास्त आहे ना त्याच्यामुळे फॉईल पेपर पण लगेच थंड होतो. बघूया आपण चिकन आपलं शिजले का. हां ए चला, हे बघा मांजरं आलीत लगेच, पटकन दाखवतो तुम्हाला. हे हां एकदम गरम गरम आहे, हम्म, हम्म. एकदम मस्त सुगंध सुटला बघा, एकदम झणझणीत. हा हे बघा आपलं चिकन. <clears throat> ओहो लय गरम आहे, थोडंसं करपलं आहे, पण हे करपलेलं खायला पण जरा एकदम मस्त मजा येते. बघा सगळं चिकन एकदम मस्त शिजलं आहे, बा मोठे मोठेच तुकडे ठेवलेले. ओहो हात भाजतोय. ऊ आपण जरासं तेल टाकलेलं आहे त्याच्यामुळे एकदम छान झालं आहे. माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे, तुम्हाला काय सांगू आता. हे मी तर ओपन तर करतो आहे तुम्हाला सांगत सांगत, पण माझ्या तोंडाला असलं पाणी सुटलं नाही याच्यामुळे. आपण आता एक तोडून दाखवतो तुम्हाला एक. आहा हे बघा कसला भारी शिजलं आहे बघा. बापरे लय गरम आहे, एक नंबर. गँग बा कशी तयार आहे, कशी भांडणं करतायत बघा. त्यांना आपण टाकूया जरा, नाही तर ही मला खाऊन देणार नाही. ए ए ए चल, थोडं थोडं टाकूया. हे घे, हे जे ठेवलं आहे ना आपली शेकोटी तिथं मस्त चालू आहे, त्याची जी गरमी आहे त्याची जरा पायांना वगैरे अशी फील होते. आणि बाकी थंडी तर आहेच, या थंडीमध्ये आपली मस्त chicken party, chicken party. वा चुलीवरती शिजवणं आणि गॅसवरती शिजवणं त्यात खूप फरक आहे, टेस्टमध्ये खूप फरक असतो. तर मंडळी या तुम्ही पण खायला. हे बघा कसलं भारी शिजलं आहे. हे बघा एकदम, हा हा मस्त एकदम. हे थोडंसं करपलं आहे ना, त्याला थोडा क्रिस्पीनेस आला आहे. तुम्हाला दाखवतो बघा आता खाऊन. हा बघा, हा क्रिस्पीनेस असतो ना, हम्म. एक नंबर. मस्त गार गार वारा सुटला आहे, शेकोटी चालू आहे आपली आणि त्यासोबत हे झणझणीत शेकोटीवरती भाजलेलं चिकन. हम्म. मसाले एकदम परफेक्ट लागलेत. हे बघा ना कलर बघा, काय कलर. काश्मीरी मिरची पावडर अजिबात टाकली नाही मी. घरात जो मसाला होता चिकन मसाला आणि आपला कांदा लसूण मसाला, त्यातच एकदम मस्त झाले. हम्म. तुम्ही पण या खायला. तुमच्याकडे पण थंडी असेल तर जिथे असाल तिथे राहून शेकोटी करा. चिकन भाजा, मटण भाजा, पण शेकोटी करा. थंडीची मजा आता घ्या, आता नाही घेणार तर कधी घेणार? हा बघा, मी असे व्हिडिओ बघत असतो. समोरचा व्यक्ती जर खात असेल, तोच बनवून तोच खात असेल ना, आणि एक रिव्ह्यू देत असतो, ते बनवण्यात एक वेगळी मजा असते. तेच ते आज मी करतो आहे. हे मीच बनवलेलं चिकन आहे, मीच बनवलेली शेकोटी आहे, त्याच्यावर हे भाजलं चिकन आणि खातो आहे आणि तुम्हाला रिव्ह्यू देतो आहे. तर मंडळी, असा होता आजचा एकदम कडाक्याच्या थंडीमधला शेकोटीचा व्हिडिओ. त्याच्यावरती आपण मस्तपैकी चिकन भाजले, नरमानरम गरमागरम झणझणीत चिकन भाजले आणि त्याचा मी आस्वाद घेतो आहे. तुम्हीसुद्धा शेकोटीमध्ये जरा बाहेर निघा, शेकोटी करा, मस्त मस्त चिकन भाजा, मटन भाजा. चिकन मटन नसेल तर बटाटे भाजा, पण शेकोटीची मजा घ्या, थंडीची मजा घ्या. भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थंडीची मजा घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद, गुड नाईट.